पुण्यातील भोरमधील ऐतिहासिक पंतसचिव राजवाड्यात रामनामाच्या जयघोषात फुलांची उधळण करत आणि रामभक्तांच्या आलोट गर्दीमध्ये रामजन्म सोहळा उत्साहात पार पडला. सकाळी 11च्या दरम्यान रामाच्या पोशाखाची भोर शहरातून मिरवणूक काढण्यात आली. दुपारी 12:30 वाजता भोर संस्थानचे राजेश राजे आणि सदस्य यांच्या हस्ते जन्मसोहळा पार पडला. यावेळी रंगीबेरंगी पायघड्यांनी आणि फुलांनी राजवाडा सजवण्यात आला होता. संस्थांच्या सदस्यांनी पुणेरी पगडी, मराठमोळी शेरवानी आणि स्त्रियांनी नऊवारी साड्या असे पोशाख परिधान केले होते. भोर संस्थानचे राजेश राजे आणि सदस्य यांच्या हस्ते हा जन्मसोहळा झाला. चैत्रशुद्ध अष्टमीला सकाळी अधिपतींच्या हस्ते पुण्य हवाचलनापासून श्रीराम नवमीच्या उत्सवातील धार्मिक आणि लौकिक कार्यक्रमास सुरुवात होते. या रामजन्मोत्सवाला जवळजवळ 300 वर्षांपेक्षा जास्त वर्षांची वैभवशाली परंपरा लाभली आहे. तर त्यापैकी सध्या ऐतिहासिक राजवाड्यामध्ये 149 वर्ष हा सोहळा साजरा होतोय. भोर तालुक्याच्या ऐतिहासिक परंपरेनं पंतसचिवांचे कुलदैवत म्हणजे प्रभू श्रीराम. भोर संस्थानचे संस्थापक श्रीमंत शंकराजी नारायण यांचे पुत्र नारोपंत यांनी पुरंदर तालुक्यातील बेलसर या गावातील अंताजी मोरेश्वर खळदकर यांनी 1720 मध्ये श्रीरामांची मूर्ती भोरजवळील ज्या ओढ्याकाठी दिल्या त्याला राम ओढा हे नाव मिळालं. त्यापूर्वी पंतसचिवांकडे घरगुती रामनवमी उत्सव साजरा व्हायचा. मात्र ही मूर्ती मिळाल्यापासून श्रीराम नवमी उत्सवाचं स्वरूप या ठिकाणी सार्वजनिक झालं.
150 वर्षापूर्वी हा कार्यक्रम सुरू झाला. या कार्यक्रमाचं मूळ असं आहे की तेव्हाचे जे राजे होते तर त्यांना एक स्वामींनी येऊन सांगितलं की तुम्ही रामनवमीचा उत्सव सुरू करा. आणि एक स्वामी आले होते आपल्या सोनारांच्याकडे, ते राज सोनार होते आणि त्यांच्याकडे त्यांनी एक रामाचा टाक दिला. आणि दुसऱ्या दिवशी महाराजांना त्यांनी दुसऱ्या स्वामींनी सांगितलं की तुम्ही रामनवमीचं सुरू करा, तुमच्या सोनाराकडे जा. तर त्यामुळे सोनाराकडे गेल्यावर ते म्हणले काल आमच्याकडे टाक दिलेला आहे रामाचा. आणि त्यामुळे आपल्या रामनवमीच्या उत्सवामध्ये रामाची मूर्ती नसते, रामाचा टाक असतो. मला वाटतं 150 वर्ष आपल्या याला झाले, पण यावर्षी एक स्पेशल सिग्निफिकन्स असं म्हणता येईल, कारण अयोध्येमध्ये यावर्षी जी रामजन्मभूमीची स्थापना झाली आहे तर त्या निमित्ताने यावर्षी आम्हाला करताना खूपच आनंद होतो आहे, कारण जी आम्ही 150 वर्ष रामाची सेवा सुरू केली आहे ती आता देशभर त्याला एक काय रेकग्निशन म्हणता येईल किंवा एक त्याला ओळख मिळालेली आहे, तर त्याचा खूप आम्हाला आनंद होतो.
हा रामजन्माचा सोहळा डोळ्याची पारणं फेडणारा आहे. Shivani Dhumal, news 18 local, Pune.